अध्यक्ष महोदय हे त्यांचं फार मोठं षडयंत्र आहे अध्यक्ष महोदय खरं म्हणजे चार वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या नेत्यांनी आज मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल कधी बरा शब्द काढला नाही कधी मराठा समाजाच्या मोर्चा दिशा नाही मराठ्यांच्या बद्दल कधी सकारात्मक भूमिका घेतली अध्यक्ष महोदय आणि म्हणून केवळ अध्यक्ष महोदय खरं म्हणजे यापूर्वी मागच्या सरकारने दिलेलं आरक्षण केवळ तरी हे टिकलं नाही मान्य देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर त्याला कायद्यात रूपांतर केलं सर्वोच्च न्यायालयावर अध्यक्ष महोदय महाविकास आघाडीच्या काळामध्ये मुख्यमंत्री फक्त फेसबुकवर होते अध्यक्ष महोदय त्यांचे नेते रिमोट कंट्रोलने काम करायचे आणि म्हणून अध्यक्ष महोदय आरक्षण गेलं अध्यक्ष महोदय खरं म्हणजे फक्त समाजा समाजात गोई माजवायची मताचं राजकारण करायचं समाजाच्या विकासाकरता कुठली भूमिका मांडायची नाही आणि म्हणून या निमित्तानं अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून जयरंभाई पाटलांना आमचं आव्हान आहे की आपण आता या आरक्षणाचे शत्रू कोण आहेत आरक्षण कोण कोण देत नाही खरं मग त्यांनी ओळखलं पाहिजे आणि अशा लोकांचा आता अध्यक्ष महोदय जयंजा पाटलांनी अशा लोकांचं गाव केलं पाहिजे अशी आपल्या माध्यमातून आमची मागणी आहे आणि मग अध्यक्ष महोदय या प्रश्नाचं आम्हाला राजकारण करायचं नाही या प्रश्नामध्ये कुठली वेगळी भूमिका आमची नाही परंतु सरकार एक बरोबर पुन्हा टाकता दहा टक्के आरक्षण मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मान्य देवेंद्रजी मान्य आदित्यदा देत आहेत अध्यक्ष महोदय परंतु आज विरोधी पक्ष बहिष्कार घालायचा आहे त्यांचं खरं बेगडी रूप जे आहे अध्यक्ष महोदय यांचं वेगळी प्रेम आरक्षणाबद्दलच आज उघड पडलेलं आहे याचा निषेध अध्यक्ष महोदय आम्ही करतो खरं म्हणजे मी परत एकदा सांगेल आरक्षण कर्त्याच्या आंदोलन कराने ओळखलं पाहिजे की तु तुमचा शत्रू कोण आहे मराठा म्हणून घेण्याची सुद्धा तुम्हाला आज लाज वाटते आम्हाला त्यांना विचारलं आमच्या नेत्यांना की मराठा समाजाचा मराठा आहात ते म्हटलं आम्ही जातीवर विश्वास ठेवत नाही आमच्याकडे अपेक्षा आहे त्यांच्या नेत्यानं एकदा तरी सांगावं एक मराठा लाख मराठा म्हणून सांगावं पण त्यांच्यामध्ये अंधशोह नाही आणि म्हणून फक्त आणि फक्त खोटं बोल रेटो बोल ही भूमिका अंधश्रमोदय ज्या खोटा यश तुम्हाला मिळालं त्या निमित्तानं तुम्ही पुन्हा एकदा समाजाचा विश्वासघात करतायत हा समाज मराठा असेल ओबीसी असेल तुम्हाला माफ करणार नाही अध्यक्ष महोदय हे मला विरोधी पक्षाला सांगायचं